खाद्य जगतामध्ये नाशिकचं नाव जगभर नेणारा वावरे बंधू यांचा कोंडाजी चिवडा.
नायलॉन मांजा वापरावर बंदी असतानाही उत्पादन, विक्री व वापर करत असलेल्या व्यक्तींवर कठोर कारवाई होणार आहे. नाशिक पोलीस आयुक्तांकडून घातक नायलॉन मांजा विक्री करताना आढळून आलेल्या आरोपींची यादी तयार करण्यात येते. आरोपींवर आता मोक्का तसंच तडीपार अंतर्गत कारवाई करण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिले आहेत.
नायलॉन मांजा संदर्भात अ, नाशिक पोलिसांनी खूप स्ट्रॉंग भूमिका घेतलेली आहे आणि अ, ह्या मांजावर बॅन जो नोटिफिकेशन आपण बॅनचं हे केलेलं होतं, त्याच्यानंतर साधारण बावीस केसेस नाशिक अ, आयुक्तालयामध्ये मांजा नायलॉन मांजा अ, सेलच्या झालेल्या आहेत. नायलॉन मांजामुळे जसं ब- प्राण्यांना आणि पक्ष्यांना जो काही इंजुरीज होतात, त्याचप्रमाणे मनुष्यांना पण इंजुरीज होतात, नागरिकांना त्या प्र त्याच्यामध्ये गंभीर इंजुरीज होऊ शकतात. त्यामुळे हा विषय जो आहे हा गांभीर्याने घेतलेला आहे आणि बावीस केसेस सर्वच अ, ठिकाणी, म्हणजे जर एखाद्या सुरुवातीला ज्या दुकानांमध्ये मांजा मिळत होता तर त्या दुकानं चेक करण्यात आली. त्याच्यानंतर दुकानांव्यतिरिक्त कुठेतरी बाजूला लपवून कुठेतरी मांजा विकत असतील तर तिकडे डेकॉय पाठवण्यात आले, डेकॉय पाठवून केसेस करण्यात आल्या. त्याच्यानंतर माहिती मिळाली की काही इंटरनेटवर अशा प्रकारचा मांजा विकला जातो, तर त्या इंटरनेटवर त्याचं सायबर पेट्रोलिंग करून आणि त्याला ऑर्डर वगैरे देऊन पण त्या केसेस करून संबंधित लोकांना अटक करण्यात आलेली आहे. पण नायलॉन मांजा हा जो आहे, जोपर्यंत नागरिक आपण सर्वजणं नाशिककर हा वा ना मांजा वापरायचं बंद करणार नाही तोपर्यंत जो डिमांड आहे त्यामुळे कुठेतरी सप्लाय अजून पूर्णपणे शंभर टक्के बंद होत नाही आहे. पण हा नाशिककरांनी नाशिक पोलीसला मदत करावी, नायलॉनचा मांजा अजिबात वापरू नये आणि आपला जर डिमांड झिरो झाला तर सप्लाय करायला कोणी या ठिकाणी येणार नाही. त्याचबरोबर सप्लाय साईड जी आहे त्याच्यावर केसेस करून तडीपारीसारख्या कारवाया करून आपण त्याला झिरो सप्लाय किंवा झिरो सेल होईल अशा प्रकारचे प्रयत्न आपण करत आहोत.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make